सालाबाद प्रमाणे याही वर्षी मौजे पेडगाव तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं जनतेच्या हृदयातलं हिंद केसरीचं मैदान येत्या 21 तारखेला संपन्न होतोय. आणि या 21 तारखेच्या मैदानासाठी असंख्य बैलगाडी मालक, चालक आणि सर्व प्रेक्षक वर्गाने या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी ज्या ज्या सूचना दिल्या त्या सर्व सूचनेचं पालन या मैदानात केलं जाणार आहे. एक गाडी एकच नोंद आणि त्या पद्धतीत आता गाड्यांची नोंद चालू आहे. आणि आतापर्यंत जवळजवळ 400च्या आसपास बैलगाडी मालकांनी ओपनमध्ये गाड्या नोंद केलेत आणि 500च्या आसपास आदतच्या बैलगाडी मालकांनी गाड्या नोंद केलेत. आणि या मैदानामध्ये असंख्य असे या ठिकाणी बैलगाडी मालकांच्या वरती या ठिकाणी प्रेम करण्यासाठी असंख्य चाहत्यांनी या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात बक्षीस दिलेले आहेत. त्याच पद्धतीमध्ये यावर्षी सलग 2 मैदान एक नंबर जो करल त्याला वैयक्तिक विनायक देशमुख सरकार लेंगरे यांच्या वतीने 1 लाख रुपये देऊन सन्मान केला जाणार आहे. आणि जर या वर्षी बकासूरनं जर हॅट्रिक पटकवली, सलग 3 वर्ष एक नंबरचा मान बकासूरनं पटकवला तर त्या बकासूरचा संपूर्ण खर्च रतिबाचा समस्त ग्रामस्थ मंडळ पेडगावकर हे देणार आहेत. आणि आताच या ठिकाणी चालता बोलता आमच्या कानावरती शब्द आले, गरीबाचा वाली, गरीबाचा युट्यूबर म्हणून या ठिकाणी अमीर सेठ डांगे यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांच्या मनोमन त्यांनी या ठिकाणी एक कामना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. जर या वर्षी बकासूरनं तिसऱ्या हॅट्रिक केली तर बिना अनवाणी बिना चप्पल घालता या ठिकाणी त्यांच्या घरापासून वाघेरीपासून डायरेक्ट या ठिकाणी सुसगावपर्यंत या ठिकाणी ते चालत जाणार आहे बकासूरसाठी. सगळ्यांनी या ठिकाणी याचना केलेल्या आहेत. बघू या वर्षी बकासूर एक नंबरचा मानकरी ठरतोय का.